Oh shit guys, what happened?
गाडी कशी पडली? ऍक्सिडेंट कल्टी.
तिथं पोलिसांची गाडी थांबलेली आहे, पोलीसवाले थांबलेले तिथं. गाईज, तर मी आणि गणेश आता क्रिकेट खेळून बाहेर आलो. सिद्धेशला घरी जाऊन एक तास झालाय. आता त्याच्यावर आम्ही स्कॅम करणार आहे. त्याला फोन केलता, त्याला म्हटलं ये आता टर्फवर, आपण खायला जाऊ चायनीज, मी खर्च करतो म्हणून गाडी आण म्हणले त्याला. आता येतो म्हणलाय, पण आपल्याला जायचंच नाही चायनीजला. पहिली गोष्ट चहाला जायचंय. तर बघू तो आल्यावर काय करतो. मी इथे कॅमेरा लावून ठेवतो गपचूपमध्ये, बघू तो काय म्हणतोय आता. तर गाई, सिद्धेश यायला लागलाय आणि आपला कॅमेरा ठेवलाय इथं छान नादाने गाईज, सिद्धू ब्लॉगर आलाय, प्रँक झालाय तिथं
प्रँक झालेला आहे भाई. आलाय हो. खायसाठी बघितलं किती वेळा. इकडं बघा, इकडं बघा, इकडं बघ, आणि भाव घेऊन आलाय त्याला तर नाही बघितलं घर.
आणि त्याला खायचं नाही म्हणून त्याच्या भावाला घेऊन आलाय.
चायनीज खाऊ खाऊले इटलोय. आठवडा झाला लगातार चायनीज खातोय आणि त्याला म्हणलं तुला खायचंय का बाबा, खूप दिवस झाले त्याने पण काय खाल्लं नव्हतं, म्हणून त्याला म्हणलं चल. यांनी पैसे नसते भरले तर मी भरणार होतो.
दिमाग खराब हो जाएगा, मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी.
तुम्हाला अकाउंटला बॅलन्स दाखवतो आपल्या किती थांबा जरा.
दाखव.
गाईज, आता आमच्या पण चायनीजचं नियोजन झालं. आता चला बघू आपण.
झालं ते आमचं नाही, आम्हाला इकडे दाखव.
हे बघा
बघा, बारक्या पोरांचं पेम्पे वापरतो सिद्धेश.
बघा आपल्या अकाउंटला
ए दादा,
आता काही उद्याच, आता उद्याच वस्तीवरची,
नुसता पैसा आहे गायच, पण आपण बघतो यांची मन, पण हे काय यांच्या
आता वस्तीवरची पोरं उद्या सिद्धेशला अडवणार ब्लॉग बघून आणि आता सगळे त्याला हॉटेलला चला चला म्हणणार आहेत. तर आता सिद्धेशला तर काय जाऊन नाही द्यायचं आपल्याला घरी, इथंच बसून ठेवायचं आपला प्लॅन आहे. म्हणून आपण त्याच्या गाडीचा आरसा फिरसा काढून घेऊ.
तुला मारल भाई, मी बसणार नाही, मी बसणार नाही.
ए नाही जायचं घरी आता,
तुम्ही नाही येणार का चायनीजला?
नेतो ना, थांब ना जरा.
नाही नाही, मला नाही जायचं, मला विश्वास नाही आता काही जायचं
ए गाईज गाईज असलं भांगरपणा करतोय. मी जाऊन नाही
नाही, आता नाही जायचं. आता यांचं किती वाजता संपणार
ए अरे संपवती ना ते बरोबर.
असले भांगरपणा करतो.
गाईज? खोटं बोलून बघा, इथं आठवडा झाला मला बरोबर झोप नाहीये. कधी 4 वाजता झोपतोय तर कधी पार 3 वाजता, आणि सकाळी बी लवकर उठून कामाला जायला लागतं.
ए चष्म्या नीट काढ ना.
काही ज्याला काय हा झोपतो 2 वाजेपर्यंत आणि तो
काय
पण सकाळी
बी,
खोटं बोलतोय, काय काय ऐकू नका तुम्ही.
6 वाजता उठून शाळेत जावं लागतं वाजता.
आणि तो पण दिवसभर झोपतो आणि संध्याकाळी 4-5 वाजता इथं टर्फ लावून बसतो.
काय नाही गाईज, थोडंफार असं मित्रांसाठी आपण ऍडजस्ट केलं पाहिजे.
काय नाही, किती दिवस झाले?
गाईज ह्याचं ना काय चोमू आहे गाईज एक नंबर.
काय नाही काही, जरा आणायला सोडायला मीच जातो. भांगर येऊ काही ब्लॉग पिक बघत नका जाऊ, मी तुम्हाला आधीपासून समजवतोय, पण हे भोळी पब्लिकला लुटायची कामं करतो, लुटारी आहे लुटारी. ह्याला सबस्क्राईब सबस्क्राईब सगळ्यांना अनसबस्क्राईब करून टाका. काय गाईस, हे कसं बघतंय?
गाईज, याचं नका ऐकू गाईज, जळतोय हो, जळतोय हो. 100 फॉलोअर झाले म्हणून जळा लागला.
काय नाही काय काय नाही. सिद्धेश आला, सिद्धेश. गाईज, मी नेहमीच म्हणतो सिद्धेश ब्लॉग बघत जावा बघा.
गाईज दिसत नाही.
गाईज गाईज, असं नाही की मी ह्याच्या मागं वाईट बोलतो आणि समोर चांगलं बोलतो, असं काय नाही गाईज.
बड़ा हरामी हो बेटा.
ह्याचे ब्लॉग फिक बघत जावा. मी चांगलं सांगतो नेहमी, चांगलं सांगतो मी नेहमी.
दोन्हीकडनं वाईट बोलतोय हो.
या काळाचं काय ऐकू नका.
जय महाराष्ट्र गाईज, जय महाराष्ट्र. आपले 100 सबस्क्रायबर्स पूर्ण झालेत आणि अजून 3 पण वाढलेत आज एका दिवसात. तर तुमचं असंच भरभरून प्रेम द्या. पण आपल्या आजच्या ब्लॉगला काही जास्त लाईक आले नाही तर जाऊ दे, एक दोन असं जातच असतं. मी माझा अजून स्वतःला म्हणजे नाही का, अजून स्वतःला जरा चांगला बनवायचा प्रयत्न करेन अजून ब्लॉग, हा इम्प्रूव्ह स्वतःमध्ये अजून. बघा आपला बारका भाऊ काहीच सांगतोय, क्लास लावला अख्खे 20,000 रुपये भरून, त्याचा फायदा आहे काहीतरी. चला जाऊ द्या. तर चला गाईच, मी जातो घरी, यांना जाऊ द्या चायनीजला, गाडी बिडी दिली.
काय नाही गाईज,
मी चाललोय घरी कारण मला झोपायचंय, मला आठवडा झाला झोप नाहीये बरोबर, कामावरती पण झोप येते. तर चला, यांनी ब्लॉग चालू केलाय, उद्या एंड पण हेच करतात. Bye, good night.
Guys भंगार हे चाललाय.
दिले तिथं.
दिले का? कशाला चाललाय?
ए आबे, चावी त्याकडे दे परत.
हा मग गाईज, ह्याची फाडू जरा रस्त्यात. चल दाखव गाडी, दाखव ना आपली गाईज. तर आम्ही आता चाललोय.
अरे ये भाई, विसरलो.
हा जरा
हा. आला, आला, हो, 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 गाईज. हो, हो, इथे, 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 हो,
होय बघा, पुष्पराज झुकेगा नाही साला.
ए,
बघा, ए खाली दाखव ना. अरे कॅमेरा बदल ते फ्लिप.
खाली खाली
पुष्पराज झुकेगा नाही साला. हा बघा कशी गाडी चालवतो मी, एक नंबर.
बडी बातचीत आहे गाईज.
हा बघा, हे बघा, हे नीट दाखव, खाली दाखव.
अरे इथं गाडी आहे बाबा, इथं अगोदर प्रोफेशनल ड्रायव्हर आहेत.
अरे नीट दाखव, बघू दे कॅमेरा दे. हा बघा काय, इधर इधर पटकन. तर गाईज, टर्फवरची बुकिंग संपली आहे आणि आता वाजलेत रात्रीचे 1:34 आणि आता आम्ही जाणार आहे चहा प्यायला. तर बघू पुढे व्लॉग कंटिन्यू करतो. सिद्धू व्लॉगर तर घरात झोपलाय.
आता त्याचं चॅनलची आम्हालाच काळजी.
हा आता त्याच्या चॅनलची जबाबदारी आमच्यावर आहे.
जबाबदारी आमच्यावरची गाईज.
त्याचा चॅनल ग्रो करायचा. तो झोपलाय चांगला आणि आम्ही बसलो इथं. बघू पुढं काय होतंय. तर गाईज, फायनली आता टर्फ झाले मोकळं आणि रात्रीचे आता करेक्ट 2 वाजलेत आणि आम्ही चाललो आता चहा प्यायला.
अरे
मी आहे, आवी आहे आणि गणेश आहे.
हॅलो गाईज,
तर बघू तुम्हाला चहा पिताना दाखवतो आता. सिद्धेश तर घरी झोपलाय मस्त, आता त्याचं काम आम्ही करतो इथं.
आपल्याला चॅनल ग्रो करायचंय.
हा, त्याला त्याला गरज नाही चॅनल ग्रो करायची काही, आम्हाला हे चॅनल ग्रो करायची गरज.
हा, सबस्क्राईब करा.
आम्ही
आमचा मित्र वर गेला पाहिजे.
हा आम्हाला असं वाटत नाही आमचा मित्र खाली पडावा. आम्हाला असं नेहमी वाटतं की आमचा मित्र वर वर जात राहावा आणि त्याचा सक्सेस आम्हाला बघवतो. तर गाईज त्याच्यासाठी नाही, पण आमच्या तिघांसाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा तुम्ही. आमच्या तिघांचे एफर्ट्स बघा चॅनेलसाठी, त्या सिद्धेशसाठी नका पण आमच्यासाठी सबस्क्राईब करा. तर चला बघूया, चहा पिताना दाखवतो तुम्हाला.
गाईज,
गाईज आम्ही आलोय हडपसर मध्ये. व्ह्यू बघा तुम्ही view.
Hadapsar, Hadapsar,
Hadapsar night view guys, Hadapsar night view at 2 AM. रात्रीच्या 2 वाजता हडपसरचा view.
यार गाडी पडली,
Oh shit guys, what happened
गाडी कशी पडली? ऍक्सिडेंट झाला.
guys? Accident झालेला दिसतोय तिथं, गाडी पडलेली आहे. काय माहिती ड्रिंक अँड ड्राईव्ह करतोय वाटतं तो.
हा, सांगा भाई, फिक्स सांगा ठेवायचं,
टू व्हीलर मध्ये पण ड्रिंक अँड ड्राईव्ह असतो होय.
हा
सांगा ठेवायचं.
हा दारू पिऊन होता गाईज तो, गाडी पडलेली.
आम्ही 2
गाईज आम्ही आलोय आत्ता इथं चहाच्या ठिकाणी, पण चहाच्या ठिकाणी आहेत राऊंडला पोलीस.
बडी बातचीत है गाइस, डंडे वाली बातचीत है.
तर तुम्ही बघू शकता तिथं पोलिसांची गाडी थांबलेली आहे, पोलीसवाले थांबलेले तिथं, म्हणून आता काही जाता येणार नाही, म्हणून एक राऊंड टाकतो तर पोलीसवाले पण जातील परत दुकानावर.
कल्टी.
गाईज आता आम्हाला 10 मिनिटं झालेत इथंच राऊंड मारून. एवढे 10 मिनिटं झाले तरी पोलीस गेले नाहीत, काय करतात काय काय माहिती.
पोलीस वडापाव खाते
हा मला तर वाटते पोलीसच आता वडापाव खायला लागल्यात.
येड.
चालूच ठेवतो, अचानक समोर भूतपीत आलं तर दाखवता येईल डायरेक्ट.
बडी बातचीत गाइस.
हा
आणि कॅनल दिसतो
गाईज आमच्यासाठी, आम्हाला सेफ्टीसाठी पण काय नाही गाईज, एक मोबाईल आहे आणि माझ्यासारखा एक तगडा माणूस आहे फक्त.
तगडा आहे,
मी एकटा फक्त 5 जणांना हँडल करू शकतो एकटा, असं जास्त पण जणांना हँडल नाही करू शकत.
तगडा आहे का लांगडा आहे तू?
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
अंधारात थांबतो, अंधारात काय उतरू नको. कल्टी.com द्यायला यो अंधारात तर दिसत पण नसेल गाईज तुम्हाला, मी दिसत असेल फक्त. तर गाईज आम्ही आलो आता चहा प्यायला आणि ब्लॉग काढायला मला वाटते लाज, तर तुम्हाला गपचूपमध्ये दाखवतो. पोलिसांची गाडी गेलेली फायनली पूर्ण 20 मिनिटांनी.
सांग पहिले.
हा बनवतील की.
तर गाईज,
तर मित्रांनो, झालेलं आहे आमचं खाणं पिणं.
हे का बे गाईज, तर ऐका, हा सिद्धेशच्या कॉन्टेंटसाठी आम्ही एवढं रात्री ब्लॉग काढतोय.
सिद्धीच्या कॉन्टेंटसाठी.
ए बस ए. आणि तर झाले आमचे आता वडापाव खाऊन, चहा पिऊन, बिल आलं तर काहीतरी 156 रुपये, 156 रुपये काहीतरी बिल आलं.
नाही, नाईट चार्जेस मिळून 500 रुपये झालते.
हा हा, <laughs> नाईट चार्जेस धरून 500 रुपये झालते.
500 रुपये झालते नाईट चार्ज. बघा, कॉन्टेंटसाठी, मित्राच्या कॉन्टेंटसाठी 500 500 रुपये घालवले.
आणि ते हा मित्राच्या कॉन्टेंटसाठी मी स्वखर्च 500 रुपये केलाय बघा काही. म्हणजे ब्लॉग पण मीच काढतोय आणि त्याच्या ब्लॉगसाठी कॉन्टेंट पण मीच शोधतोय आणि त्या कॉन्टेंटसाठी पैसे पण मीच घालवतोय.
घालवतोय.
गाईस, तुम्हाला काय सांगू आता, बड्डे उद्या, एवढे माझ्या बिल झाले त्याच्या कॉन्टेंटसाठी. जाऊ दे गाईस, मित्रासाठी, मित्राच्या खातीर करतोय एवढं सगळं.
आम्ही त्यासाठी नाही करते गाईस, त्याचा चॅनल ग्रो होण्यासाठी करतो.
हा,
बरोबर.
आम्ही त्या चॅनल ग्रो करण्यासाठी करतोय. आणि काही ब्लॉग एंड करतो नंतर.
कुत्रे.
कुत्र्यांना पण ब्लॉग मध्ये यायचंय म्हणून बोलवायला लागल्यात.
कॉन्टेंट भाई, कॉन्टेंट.
वाईट वाईट वाईट.
तर गाईज, आता आम्ही चहा पिऊन वडापाव खाऊन आलोय घरी. तर आता इथंच ब्लॉग एंड करू. सिद्धेश झोपला असेल आता, हा जाईल तिकडं, मी जाईल तिकडं. बाय,
चला guys, bye bye.
Vlog end.